मित्रांनो, आजचा आपला कॉन्सेप्ट राहणार आहे 3 पीसमध्ये आपल्याकडे नवीन नवीन काय आलंय आणि त्याच्यात तुम्हाला फॅन्सी कलेक्शन हवंय तर एक मात्र विकल्प म्हणजे Kesaria Textile Company तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचं 3 पीसचं सुंदर कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यात बघा तुम्ही हँडवर्क पाहू शकतात, रिअल मिररचं काम पाहू शकतात. दुपट्टा जर बघितला तो सुद्धा तुम्हाला फारच आकर्षक अशा प्रकारचा डिजिटल दुपट्टा येणार आहे. आणि हा तर फक्त एक डेमो आहे मित्रांनो. कलेक्शन जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की आमच्याकडे कशा कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचा पॅटर्न भेटणार आहे. कारण इथे तुम्हाला कॉम्बो हवा आहे, डेफिनेटली तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला कलर वाईज हवा आहे, सायझेस वाईज हवा आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. म्हणजे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळणार आहे. त्यामुळे भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो तुम्ही भेट देत नाही म्हणून तुम्हाला फार लॉस होतो. का? कारण तुम्ही अशा ठिकाणी चालले जातात जिथे तुम्हाला कशाही प्रकारची माहिती भेटत नाही किंवा कशाही प्रकारचं इन्फॉर्मेशन दिलं जात नाही. त्यांचं काम एकच आहे की तुम्हाला कशा प्रकारे तरी माल चिपकवावा, पण इथे चिपकवायचं काम होत नाही. इथे ट्रू जे पण तुमच्या डोळ्यासमोर आहे तेच तुम्हाला दिलं जातं, तेच तुम्हाला सांगितलं जातं आणि तेच कलेक्शन तुम्हाला इथे दाखवत असतो. बघा आता आलिया पॅटर्न मध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला भेटणार आहे. इथे आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचा फ्लावरी प्रिंट येणार आहे. गळा जर बघितला तर त्याच्यात तुम्हाला वर्क पाहायला मिळणार आहे आणि याच्यात आपल्याला जे कलेक्शन हवे ते तुम्ही स्वतःच पाहू शकतात. कॉन्ट्रास्ट टोन टू टोन मध्ये तुम्हाला सुंदर अशा प्रकारची पॅन्ट आणि सुंदर अशा प्रकारचा दुपट्टा, म्हणजे 3 पीस कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सुरुवात आपण जर बघितली मित्रांनो, फक्त 399 पासून तुम्हाला 3 पीसचं कलेक्शन इथे मिळेल. पण त्यासाठी काय असतं की बघा आता 399 मध्ये मला कलेक्शन भेटतं म्हणजे नेमकं आहे तरी काय, ते कदा करणार आहे जेव्हा तुम्ही इथे याल, बघाल की 399 मध्ये Kesaria Textile Company मला कलेक्शन देत आहे, तर ते प्रिंट कसं राहील, कशा प्रकारचं कलेक्शन राहील, कशा प्रकारचे त्याच्यात मला वेगवेगळे सायझेस उपलब्ध राहतील, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. आणि त्यासाठी तुम्हाला एकदा Kesaria Textile Companyला भेट द्यावं लागेल आणि बघावं लागेल की इथे पॅटर्न जे आम्ही तुम्हाला दाखवतोय ते कसे राहतील, त्याची ब्युटी कशी आहे, त्याचं कापड कसं आहे आणि ते मी कितीला सेल आउट करू शकतो. डेफिनेटली, कारण कुठलाही व्यापार सुरू करताना त्याबद्दल भरपूर असे गैरसमज असतात की मी व्यवसाय सुरू करतोय पण मला चांगली कंपनी कुठे भेटणार आहे, चांगल्या प्रकारचं फॅब्रिक कुठे भेटणार आहे, किंवा त्या फॅब्रिकवरती किंवा त्या कलेक्शन्सवरती मी किती मार्जिन सेट करू शकतो किंवा कशा प्रकारे सेल आउट करू शकतो. तर या लहान लहान गोष्टी पण फारच महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि इथे जर आपण बघितलं तर 3 पीसचं भरपूर कलेक्शन मित्रांनो तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळेल. आणि आमचा हेतू एकच आहे की बघा तुम्ही लहान व्यवसाय करताय किंवा मोठा व्यवसाय करताय, त्याच्या मागे एक कारण असतं, पॉझिटिव्ह थिंकिंग, एक सकारात्मक विचार जे तुम्हाला तुमच्या ड्रीमपर्यंत, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी जी मेहनत, हिंमत लागते ती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आणि Kesaria Textile Company ही तुम्हाला मदत करते की तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करू शकतात. एक अशा कंपनीशी टचअप होऊन जिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काही किंतु परंतु नाही, पूर्ण बॅक सपोर्ट तुम्हाला दिला जातो. आणि अशा प्रकारच्या व्हेरायटीज, अशा प्रकारचे कलेक्शन्स जे तुम्ही तुमच्या स्टॉलवर ठेवून चांगल्या प्रकारे तुम्ही अर्न करू शकतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला फारच वेगवेगळे पॅटर्न हवे तर तुम्ही पाहू शकतात शिपली वर्कमध्ये डिजिटल प्रिंट तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळेल. पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचे. आणि बघा तुम्ही स्वतः जिथे पाहू शकतात मल्टी एम्ब्रॉयडरीचं काम घेतलंय, रिअल मिरर तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बॉटम बघितलं ना मित्रांनो तर खादीची बॉटम येणार आहे बघा. आणि बॉटम पण किती सुंदर आहे बघा, कॉन्ट्रास्ट पट्टी घेतलेली आहे. दुपट्टा बघितला तर शिफॉन मध्ये तुम्हाला येणार आहे. म्हणजे असं कुठलंही पॅटर्न नाहीये जिथे तुम्हाला वाटेल की मला काहीतरी अनकम्फर्टेबल फील होतंय. नाही, 399 तर 399 राहणार, त्याच्या कधी 450 किंवा 500 रुपये तुम्हाला प्राइस येणार नाही. का? कारण बारकोड सिस्टम तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि हीच सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो की प्रोडक्ट तर भेटतंय, पण त्याचबरोबर एक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी पासवर्ड करतोय जिच्या थ्रू तुम्ही घरून चांगला व्यवसाय करू शकतात, तुमच्या ग्राहकांना चांगली क्वालिटी तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात. त्याचबरोबर इथे आमचा जो मोटो आहे की तुम्ही प्रोडक्ट नेलं तर त्याला कितीला सेल आउट करू शकतात, किती मार्जिन घेऊ शकतात, म्हणजे A to Z information तुम्हाला इथून दिली जाते. म्हणून जर तुम्ही 3 पीसचा व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही गारमेंट्स किंवा अशा प्रकारचं कलेक्शन ठेवत असाल तर नक्कीच एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की ही जी कंपनी ही तुमच्यासाठी काय करू इच्छिते आणि तुम्हाला कुठे घेऊन जाऊ इच्छिते. म्हणजे दोघांचा समन्वय जेव्हा होईल तेव्हा जो रिझल्ट येईल मित्रांनो तो फारच सकारात्मक येणार आहे. म्हणून Kesaria Textile कंपनीशी जुळा आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांना चांगली दिशा देऊ शकता. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज आणि नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।